15 सप्टेंबरपासून स्टार प्रवाहावर लपंडाव आणि नशीबवान या दोन मालिका दाखल झाल्या आहेत. या दोन्ही मालिका प्रसारित झाल्यानंतर या मालिका कशा वाटल्या असा प्रश्न सोशल मीडियावर विचारण्यात आला होता. यावर चाहत्यांनी या दोन्ही मालिका आवडल्या असल्याचं म्हटलं आहे. लपंडाव ही मालिका दुपारी 2 वाजता तर नशीबवान या मालिकेला रात्री 9चा स्लॉट दिला आहे. तर लपंडाव या मालिकेत चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या मालिकेत चेतन कान्हा, कृतिका सखी तर रुपाली सरकार ही सखीच्या आईची भूमिका साकारत आहे. तर लपंडाव या नव्या मालिकेत स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतील एका अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत सागर आणि मुक्ता यांची मुलगी सई हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. सई या मालिकेत सखीच्या बहिणीची म्हणजेच कुल्फी ही भूमिका साकारत आहे. याशिवाय प्रेमाची गोष्ट या मालिकेतील हर्षवर्धन ही भूमिका साकारणारा अभिनेता अनिरुद्ध हरीफ हा सुद्धा लपंडाव या मालिकेत झळकणार आहे. अनिरुद्धने प्रेमाची गोष्ट या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारली होती, तर लपंडाव या मालिकेत तो सकारात्मक भूमिका साकारणार आहे. तो या मालिकेत सखीच्या काकाची भूमिका साकारणार आहे. तर लपंडाव या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.